सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
मुरबाड खरेदी विक्री संघात करोडोंचा घोळ, माहिती अधिकार महासंघाचं आमरण उपोषण. मुरबाड तालुका खरेदी विक्री संघात घोटाळेबाजांनी केलेला घोटाळा, करोडोंचा झालेला हा आर्थिक गैरव्यवहार आणि याकरिता जबाबदार असणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे अशा विविध मागण्या घेऊन माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं चोवीस जूनपासून आमरण उपोषण केलं जाणार आहे. महासंघाचे राज्याध्यक्ष सुभाष बसवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष शंकर वडवले तसेच जिल्हा व तालुका पदाधिकारी या अनागोंदी कारभाराच्या विरोधात उपोषणास बसणार आहेत. मुरबाड तालुका खरेदी विक्री संघाच्या बचत खात्यातून चेअरमन व व्यवस्थापक यांनी स्वतःच्या नावाने रक्कम काढली असून त्याची कॅश बुकात नोंद नसल्याचा आरोप महासंघाच्या वतीनं करण्यात आला आहे. महासंघाचे असेही म्हणणे आहे की तत्कालीन पदाधिकाऱ्यांना दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान कोणतेही अधिकार नसताना त्यांनी हा गैरव्यवहार केलाच कसा? खरेदी विक्री संघाचे गाळे केवळ ऐंशी ते शंभर रुपये भाड्याने नव्याण्णव वर्षाच्या कराराने दिले असून प्रत्यक्षात मात्र भाड्यापोटी हजारो रुपये वसूल केले जात आहेत. खरेदी विक्री संघ चालवत असलेल्या रास्तभाव दुकानातही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महासंघाच्या वतीनं करण्यात येत आहे. या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी मुरबाड तहसील कार्यालयासमोर हे उपोषण करण्यात येत आहे.